शालेय पोषण आहार योजनेबाबत एक नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अगोदर आपण शालेय पोषण आहारमध्ये खिचडी, वरण भात या प्रकारचे मेनू देत होतो. मात्र आता सन दोन हजार चोवीस पंचवीस पासून आपणाला बारा मेनू आणि तीन संरचित आहार विद्यार्थ्यांना द्यायचे आहे. त्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नवीन पाककृती निश्चित करण्याबाबतचा दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या पहिल्या परिच्छेदामध्ये ही योजना सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून राबविण्यात येत आहे. इयत्ता पहिली ते आठवीसाठी ही योजना आहे. तसंच इयत्ता पहिली ते पाचवीसाठी चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिने, तर सहावी ते आठवीसाठी सातशे उष्मांक आणि वीस ग्रॅम प्रथिने आहारात देण्यात येतात. याविषयीची ही माहिती आहे. सोबतच एक ते पाच साठी शंभर ग्रॅम तांदूळ, तर सहा ते आठ साठी एकशे पन्नास ग्रॅम तांदूळ देण्यात येतो. आणि ही योजना गेल्या वर्षापर्यंत दोन फेब्रुवारी दोन हजार अकराच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र शासनामार्फत राबवली जात होती. याविषयीची माहिती देणारा हा पहिला परिच्छेद आहे. दुसऱ्या परिच्छेदामध्ये सांगण्यात आलेला आहे की शालेय पोषण आहार योजनेचा दर्जा तपासण्यासाठी आरोग्य, आहार आणि शिक्षण क्षेत्रातील काही तज्ज्ञ व्यक्तीमार्फत एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीचे अध्यक्ष होते शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे. यांनी शालेय पोषण आहार योजनेचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून काही विशेष अशा सुधारणा सुचवलेल्या आहेत. शालेय पोषण आहार योजनेमध्ये अन्नधान्याचा व तृणधान्याचा समावेश करावा. विद्यार्थी आहार खात नाहीत त्यामुळे त्याच्या मेनूमध्ये बदल करावा असंही यांनी या समितीने शिफारस केलेली आहे. परसबागेतील उत्पादित उत्पादित फळे, भाजीपाला यांचा वापर शालेय पोषण आहार योजनेत करण्यात यावा असंही सांगण्यात आलेलं आहे. या समितीची महत्त्वाची शिफारस म्हणजे तीन संरचित आहार आणि मेनू ही आहे. थ्री कोर्स मील म्हणजे काय, तर विद्यार्थ्याच्या पो पोषण आहारात विविधता आणून विद्यार्थ्यांना तीन संरचित आहार दिल्यास विद्यार्थी शालेय पोषण आहार अधिक आवडीने खातील अशी या समितीने शिफारस केलेली आहे. तीन संरचित आहार पद्धतीमध्ये तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार म्हणजेच मोड आलेली कडधान्य असतील, त्यानंतर तांदळाची खिचडी असेल आणि नाचणी सत्व अशा पद्धतीच्या संरचित आहाराचा समावेश करण्यात आलेला आहे. आता या समितीनुसार शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेला शालेय पोषण आहाराचा नवीन जी आर काय आहे, कोणते मेनू आहेत आणि तीन संरचित आहार कोणते आहेत ते समजून घेऊया. सन दोन हजार चोवीस पासून चोवीस पंचवीस पासून या नवीन पाककृती शाळामध्ये शिजवल्या जाणार आहेत. पंधरा प्रकारच्या पाककृती या ठिकाणी आपल्यासाठी देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पहिला आहे व्हेजिटेबल पुलाव, दुसरा आहे मसाले भात, तिसरा आहे मटार पुलाव, चौथा आहे मूगडाळ खिचडी, पाचवा आहे चवळी खिचडी, सहावा आहे चना पुलाव, सातवा आहे सोयाबीन पुलाव, आठवा आहे मसुरी पुलाव, नववा आहे अंडा पुलाव, दहावा आहे मोड आलेल्या मटकीची उसळ, अकरावा आहे गोड खिचडी आणि बारावा आहे मूग शेवगा वरण भात. या बारा पाककृती आहेत. तर तीन जे आहेत म्हणजे तेरा, चौदा आणि पंधरा हे संरचित आहार आहेत, ज्यामध्ये तांदळाची खीर आहे, नाचणी सत्व आहे आणि मोड आलेले कडधान्य हे तीन संरचित आहार आपणासाठी देण्यात आलेले आहेत. आता हे शालेय पोषण आहाराचे जे मेनू आहेत ते कोणत्या दिवशी कोणते घ्यायचे आहेत याविषयीची माहिती सुद्धा याच जी आर मध्ये दिलेली आहे. सुधारित पाककृतीनुसार प्रत्येक दिवशी एक याप्रमाणे उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक एक ते बारा पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्यात. म्हणजेच पहिले बारा दिवस एक ते बारा या पाककृती घ्यायच्या आहेत, पुन्हा तेराव्या दिवशी एक पासून सुरुवात करायचं आहे. अगदी याच पद्धतीने बारा मेनू आपल्याला शालेय पोषण आहारामध्ये द्यायचे आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देणे शक्य होणार आहे. आता या पाककृतीमध्ये खाद्यपदार्थाचं प्रमाण कसं आहे, तर केंद्र सरकारनं जे प्रमाण निश्चित केलेलं आहे अगदी त्याच प्रमाणामध्ये आपल्याला या पाककृती शिजवून द्यायच्या आहेत. हे प्रमाण सुद्धा या शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे. यामध्ये गरजेप्रमाणे तां-, तांदळाची पाककृती तयार करून तांदूळ व डाळी यांची सुद्धा बचत होणार आहे. हे जे मेनू आहेत याचा वापर केल्यामुळे तांदूळ आणि डाळीची बचत होणार आहे असं या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तीन संरचित आहार हे विद्यार्थ्यांना देण्याबाबत जिल्ह्यातील स्थानिक परिस्थितीत म्हणजेच काय, तर तांदळाची खीर असेल, नाचणी सत्व असेल आणि मोड आलेले कडधान्य हे कोणत्या दिवशी द्यायचे आणि ते कोणत्या डाळीचे द्यायचे याबाबतचा निर्णय हे स्थानिक प्राधिकरण म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत ठरवलं जाणार आहे. सीओ मार्फत ते निश्चित केलं जाणार आहे की कोणत्या दिवशी कोणते डाळ द्यायचे आणि ते कशा पद्धतीने द्यायचं हे संबंधित जिल्ह्यामार्फत निश्चित केलं जाणार आहे. उदाहरणासाठी इथं दिलेलं आहे, पहिली ते पाचवीसाठी तांदळाचे प्रमाण पन्नास ग्रॅम म्हणजेच पन्नास टक्के घेतल्यास कडधान्य, डाळ, तेल, मीठ, मसाल्याचे पदार्थ, भाजीपाला यांचे प्रमाण पन्नास टक्के मर्यादेत म्हणजेच पन्नास टक्के निश्चित करावे. म्हणजे ते कशा पद्धतीने घ्यायचं हे संबंधित जिल्ह्यातील स्थानिक परिस्थिती व विद्यार्थ्याच्या आवडीनुसार ठरवलं जाणार आहे. तीन संरचित आहार म्हणजेच खीर, नाचणी सत्व आणि मोड आले कडधान्य हे विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारात लाभ देणे अनिवार्य आहे. लक्षात घ्या, हे आपल्याला विद्यार्थ्याला देणं अनिवार्य आहे. सबब अनुक्रमांक चार नुसार पाककृती प्रमाण निश्चित केल्यानंतर शिल्लक राहणाऱ्या तांदळापासून तांदळाची खीर व शिल्लक राहणारा भाजीपाला व मोड आलेले कडधान्य यांची कोशिंबीर या पदार्थाचा विद्यार्थ्यांना लाभ दिल्यास आहारात विविधता येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मग पन्नास ग्रॅम आपण तांदूळ वापरला तर एक ते पाचचा पन्नास ग्रॅम तांदूळ शिल्लक राहतो, मग त्याची आपल्याला खीर बनवायची आहे. भाजीपाला सुद्धा पन्नास टक्के शिल्लक राहतो, त्याची कोशिंबीर आणि मोड आलेले कडधान्य अशा पद्धतीचा आहार विद्यार्थ्यांना देणे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आता या संरचित आहारासंदर्भातील दोन सूचना इथे दिलेल्या आहेत, जसं की प्रत्येक दिवशी आहारासोबत मोड आलेले कडधान्य देण्यात यावेत. सदर मोड आलेले कडधान्य तयार करण्याची पाककृती सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. प्रत्येक दिवशी आहारासोबत मोड आलेले कडधान्य देण्यात यावेत असं सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना आठवड्यातील चार दिवसाकरता दररोज तांदळाची खीर व आठवड्यातील एक दिवस नाचणी सत्व या गोड पदार्थाचा लाभ देण्यासाठी सांगण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना चार दिवस तांदळाची खीर, एक दिवस नाचणी सत्व हे द्यायचं आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस अंडी किंवा केळी देण्यात येत आहेत. गेल्या वर्षापासून आपण पाहिलं की विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारामध्ये अंडी आणि जे अंडी खात नाहीत अशांसाठी केळी देण्यात येतात. अंडी खाणाऱ्या विद्यार्थ्यासाठी आठवड्यातून एकदा अंडा पुलाव हा मेनू आपल्याला द्यायचा आहे. तर अंडी न खाणाऱ्या विद्यार्थ्यांना सदर दिवशी व्हेजिटेबल पुलाव आणि एखाद्या एखादं स्थानिक फळ विद्यार्थ्याला उपलब्ध करून द्यायचं आहे. सदर दिवशी मग ज्या दिवशी तुम्ही अंडा पुलाव किंवा विद्यार्थ्यांना व्हेज पुलाव दिलेला असेल त्या दिवशी तांदळाची खीर किंवा नाचणी सत्व किंवा मोड आलेले कडधान्य आपल्याला द्यायचं नाही. ज्या दिवशी आपण अंडा पुलाव किंवा व्हेज पुलाव द्याल त्या दिवशी मात्र संरचित आहार आपल्याला द्यायचा नाही. त्या संदर्भातील सूचना इथे दिलेली आहे. हे झालं मेनू बाबत. आता यासाठी लागणारं साहित्य कसं उपलब्ध करून दिलं जाणार आहे ते समजून घेऊया. गोड खिचडी, नाचणी सत्व व तांदळाच्या खिरीच्या पाककृतीसाठी दूध पावडर, गूळ किंवा साखर व सोयाबीन पुलावासाठी सोयाबीन वडी याची आवश्यकता आहे. सदर वस्तू पुरवठामार्फत पुरवठा पुरवण्यात येत नसल्यामुळे प्रस्तुत वस्तू खरेदीसाठी महिन्यातील दोन दिवसाच्या आहार खर्चाची पूर्ण रक्कम रक्कम शिक्षण संचालक यांनी शाळा स्तरावर वितरित केली जाणार आहे. सदर निधीतून शालेय शाळा व्यवस्थापन समितीने दूध पावडर, गूळ, साखर, सोयाबीन वडी खरेदी करून विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे. थोडक्यात याचं सुद्धा अनुदान आपल्याला आता उपलब्ध करून दिलं जाणार आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत शाळा स्तरावर धान्यादी मालाचा पुरवठा करण्यासाठी ज्या निवेदिता निघतील त्या निवेदितामध्ये सोयाबीन पुलावासाठी आवश्यक असणाऱ्या सोयाबीन वडीचा सुद्धा समावेश केला जाणार आहे. सोबतच नाचणी सत्व सुद्धा आपल्याला पुरवलं जाणार आहे.
योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना दोन आठवडे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ देण्याच्या दृष्टीने या पाककृती निश्चित केलेल्या आहेत आणि संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण करून त्या समितीमार्फत या सर्व गोष्टीचा पडताळा घेऊन कोणत्या दिवशी कोणता मेनू किंवा कोणतं संरचित आहार द्यायचा ते ठरवलं जाणार आहे. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. शालेय पोषण आहारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. नवीन मेनूचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. याच शासन निर्णयामध्ये आता प्रत्येक पाककृती कशा पद्धतीने बनवायची, त्याचं प्रमाण किती असावं, त्याची कृती कशी असावी याविषयीचं मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. याच शासन निर्णयाचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही हा शासन निर्णय आणखी सविस्तर वाचू शकता. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि शैक्षणिक अपडेटसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.